थोडक्यात म्हणजे या पदोपदी टुणटुण उड्या मारीत नाचणाऱ्या विटाळाच्या वेडगळ कल्पनेच्या तंगड्या आपणास तोडून टाकल्याच पाहिजेत असा ते निर्धार करतील आणि या कल्पनेपायी जे हजारो लोक आजपर्यंत स्वधर्मास मुकले त्यास परत स्वधर्मात येऊ देऊन स्वसमाजात त्यास व्यवहार्य समजतील तर मुसलमानांच्या धर्मांतराचा अर्धा अधिक धंदा बुडालाच म्हणून समजावे. विटाळ या एका शब्दात आपल्या सामाजिक आणि राष्ट्रीय अवनतीस कारणीभूत ठरलेल्या बहुतेक रूढींची बीजे अंतर्भूत झालेली आहेत. शुद्धी देखील या विटाळाच्या रोगानेच अवश्य झाली. खरे म्हटले तर गोमांतकासारख्या प्रांतात ज्यांना केवळ या विटाळाच्या भोळसट समजुतीपायी आम्ही आमच्यातून हाकलून दिले त्यांच्यासारख्या स्वजनास परत पितृगृही घेताना त्यास शुद्ध करण्याची इतकी आवश्यकता नाही की जितकी ज्या आम्ही त्यांना बळेबळे पितृगृहाबाहेर बहिष्कृत करून आत येऊ दिले नाही त्या आम्हास आमच्या या ज्ञानविघातक अरेरावी क्रौर्यासाठी प्रायश्चित्त घेण्याची आहे. शुद्धी बहिष्कृतांची नाही तर अशा निरपराधी स्वजनास बहिष्कृत करणाऱ्या आम्हा बहिष्कर्त्यांचीच केली पाहिजे. आमची अशी निश्चिती आहे की अन्नपेयांच्या स्पर्शास्पर्शतेच्या बाष्कळ अतिरेकाचा त्याग आणि धर्मबहिष्कृतास शुद्ध करून घेण्याची रूढी या दोन सुधारणा हिंदूंनी आपल्या समाजात जर केल्या तर त्यायोगे मुसलमानास हिंदूतील आपदग्रस्तांना बाटवणे पुष्कळच दुर्घट होईल. बाटवलेल्यास सांभाळणे त्याहूनही दुर्घट होईल. त्यामुळे त्यास बुद्धिवादाने जे काय हिंदू बाटवता वा सांभाळता येतील तितकेच हिंदू मुसलमान झाल्याने आणि त्याच न्यायरीतीने मुसलमानासही हिंदू करून घेण्यास हिंदूस हरकत न उरल्याने एका बाजूस मुसलमानांची अत्याचारी वृत्ती संधी न साधल्याने आणि निष्फळ ठरल्याने कमी होईल आणि दुसऱ्या बाजूस हिंदूंना आपले धर्मबांधव हिसळून गेले जाताना पाहून जो मुसलमानांविषयी साहजिकच द्वेष होतो तो कमी होईल. तलवार तर दोघांची तुटलीच आहे. तत्वाने धर्मप्रचार करण्यास दोघांसही अधिकारच आहे. विटाळाचा विटाळ तेवढा आपल्या बुद्धीस हिंदूंनी होऊ देऊ नये. म्हणजे मुसलमानी धर्मांतराच्या विटाळ, तलवार आणि तत्व या त्यास अनुकूल झालेल्या तीन साधनांपैकी तत्व हेच एक न्यायसाधन त्यास अनुसरून धर्मांतराचा वाद मिटेल. म्हणजेच हिंदू मुसलमानांच्या तीव्र चुरशीस कारण होणारे एक मोठे निमित्त दूर होईल. आम्ही नेहमी म्हणत असू की हिंदू संघटना आणि शुद्धी ही हिंदू मुसलमानांच्या शाश्वत विरोधांची नव्हेत तर शाश्वत एकीची महत्त्वाची साधने होत. ह्याच दृष्टीने आम्ही अंदमानात त्यांचा अंगीकार केला होता. एकोणीसशे तेराव्या वर्षी आम्ही शुद्धिकार्यार्थ पहिले भांडण हाती घेतले. तेव्हापासून एकोणीसशे वीस एकवीसपर्यंत अंदमानात, नंतर हिंदुस्थानच्या तुरुंगात दोन हजार एकोणीसशे चोवीस वर्षी सुटकेनंतर आजपर्यंत संघटनांच्या आणि शुद्धीच्या कार्यात ह्याच न्याय आकांक्षेने आम्ही झटत आहोत. मुसलमान बंधूंचा, हिं ख्रिश्चन बंधूंचा किंवा मनुष्यजातीतील कोणत्याही रानटीतले रानटी जातीचा देखील आम्ही द्वेष तर काय पण तिरस्कार देखील करत नाही.
त्यातील ज्या व्यक्तींची व्यक्तिसंघाची अत्याचारी प्रवृत्ती दृष्टीस पडते तिच्या त्या प्रवृत्तीपुरता त्यांचा प्रतिरोध करतो. कारण ही आमची आशा आहे की निश्चिती आहे की या शुद्धीच्या रूढीनेच हिंदू मुसलमानांच्या शाश्वत आणि लाभकारक ऐक्यास भरभक्कम सहाय्य मिळणारे आहे. प्रकरण दुसरे संपले.